कसबा बीड येथे राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलचा प्रचार शुभारंभ. यशवंत बँकेचा राजकीय अड्डा झाला आहे. सध्या बँकेत हुकुमशाही चालली आहे व सावकारकीचा कारभार मोजण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत, असा सूर राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलच्या नेत्यांनी व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. कसबा बीड तालुका करवीर येथील महादेव मंदिर येथे कुडित्रेच्या यशवंत बँकेच्या निवडणुकीसाठी राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलचा प्रचार शुभारंभ शंकरराव पाटील शिंगणापूरकर यांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्षस्थानी कसबा बीडचे माजी सरपंच सर्जेराव तिबले होते. यावेळी बोलताना बँकेचे संचालक प्रकाश देसाई म्हणाले, लोकांना चांगली सेवा देणे आमचा उद्देश होता. कोणत्याही अटीविना एकत्र येऊन बँकेची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू होते, पण ऐनवेळी विरोधकांनी मान्य न केल्यामुळे बँकेची निवडणूक लागल्याचे सांगत देसाई म्हणाले,
आणि हे जर तुम्ही लोकांना भासवत असाल आम्ही कोणी वेगळं नाही आहे आणि आम्ही हे संस्थापकचे घटक आहे, आम्ही या यशवंत पॅनलचे घटक आहे, आम्ही या बँकेचे घटक आहे, पण आमचे विचाराचे घटक तुम्ही का नाही? आणि ही लढाई जी आहे ही आमच्या विचाराची लढाई आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. काल 2-3 म्हणले संचालक मंडळाचा कोणी उल्लेखसुद्धा केला नाही, चेअरमनने असं केलं, एकनाथ पाटलांच्याच ताब्यात राहिले पाहिजे. म्हणजे थोडक्यात सगळ्यांची अशी भावना तयार झाली का काय मला कळेना की हे एकट्यानेच सगळं करायचं. जर एकट्यानेच करायची अशी भावना असेल तर काही ज्या चुकीच्या गोष्टी झालेल्या आहेत त्या सगळ्या त्यांनी एकट्यानेच केल्या आहेत असं म्हटलं तर ते खोटं होणार नाही. कारण सगळ्या संचालकांना जर विश्वासात घेऊन हे काम केलं असतं तर पहिल्या वर्षा 2 वर्षातच बऱ्याच लोकांनी आपली मतं मांडायला चालू केली, हे काय तुमचं आम्हाला पसंत नाही, तीव्रता व्यक्त करायला चालू केली, आम्हाला नापसंत आहे, आम्ही थोडं बाजूला बसतो, आम्हाला काय बाजूला बसायचा संबंधच नाही, एकटा आणि मी माझ्याबरोबर दादा आमचे कुठेतरी होते त्यामुळे आम्ही एका बाजूलाच होतो, त्यामुळे तो काय बाजूला बसायचा संबंध नाही. इनडायरेक्टली त्यांना हा संकेत द्यायचा होता की आपसामध्ये काही काय काय ज्या गोष्टी आहेत त्या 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 गोष्टीला तुम्ही दुरुस्त्या करा, चुकीच्या पद्धतीने कामकाज करू नका. मी सुद्धा ती विनंती केली होती, साहेब का चुकीचं करताय, साधा तर ही निवडणूक लागली, निवडणुकीचे शेअर्स पैसे भरून घ्यायला सुद्धा चेअरमनला जाऊन भेटा, आपल्यापैकी कोण असतील उभारलेले उमेदवार इकडचे असतील त्यांना अनुभव आला असेल, 6-6 महिने अगोदरपासून अहो शेअर्सचे पैसे माझे भरायचे आहेत, माझा फॉर्म एलिजिबल होणार नाही, नाही म्हटलं ते चेअरमनला भेटायला पाहिजे. काय संबंध आहे हो, प्रोसिजर आहे आणि चेअरमनाची मान्यता पाहिजे असं कुठं नाही आहे. आम्ही जर ऑनलाईन शेअर्स काढले असते आमच्या वेबसाईटवरून जर आम्ही ते टाकले असते तर लोकांनी खरेदी केले असते. साधं कॉमन लॉजिक आहे ना ते. त्याला चेअरमनने संचालक मंडळाने काय करायला पाहिजे? संचालक मंडळाने हे एक धोरण ठरवायचं असते, कामकाज त्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी करायचं असते. जर धोरणसुद्धा जर चेअरमन आपल्याच हातात घ्यायचं आणि आम्हीच ठरवायचं धोरण, मी एकट्यानं सांगत तसंच वागायचं असं असलं तर मित्रांनो आमच्याच ऐकेल ते काही मान्य होणार नाही.
कारण ही लढाई जी आहे ती विचाराची लढाई, व्यक्तिगत माणसांची लढाई नाही आहे. त्यांच्या कार्यपद्धतीवर आणि आमच्या असणाऱ्या कार्यपद्धतीवर अशा प्रकारची लढाई आहे. आणि ते जे जे काय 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 करत गेलेत त्या त्या गोष्टीला आमची अजिबात संमती असणार नाही. कार्यपद्धती आणि कार्यकुशलता ह्या दोन्ही गोष्टी आहेत. आम्हाला त्यांच्यातली कार्यकुशलता आम्हाला कळाली नाही, आम्हाला एवढा झगमगाट करायला जमलं नाही, दाखवायचं वेगळं करायचं वेगळं असलं बी काय करायला जमलं नाही. थोडंसं स्पष्ट बोलायची सवय आहे. PR साहेबांनी आम्हाला ते शिकवलंय, आपण जे बोलायचं त्याची बांधील राहायला शिकायचं. त्यामुळे बोलतानाच असं बोलायचं की ते आपल्याला बदलायला लागणार नाही. खरं तर या पॅनलची रचना करत असताना आम्ही देखील सगळ्या संस्थापकांचा आदर ठेवून सगळ्यांचे फोटो पॅनलला टाका असं सांगितलं होतं. पण हे आमचे जे काही संयोजक आहेत ते म्हटले असं होईल की ह्यांना आधारासाठी म्हणून हे सगळं करायला लागले आहेत, त्यापेक्षा तुमच्या कामात तुम्ही सांगा, ते तुमचे आदर श्रद्धास्थान आहेच, संस्थापक या नावातच ती सगळी आहेत आणि त्या सगळ्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. म्हणून आपलं नाम मात्र काहीतरी निदान त्यांच्यातलं एक नेतृत्व म्हणून शंकरराव साहेबांचा तरी निदान काकांचा फोटो टाका आणि या पद्धतीची मतपत्रिका काढा. लोक आता एवढी अडाणी राहिली नाहीत, लोक हुशार आहेत, त्यांनाही माहिती आहे की कशा पद्धतीने काम करायचं आणि काम काय केलंय. पाठिंबाचा आलेख आपल्या समोर ठेवला. मित्रांनो, आपण बॅलन्स करा. आज एवढ्या भव्य संख्येने इथं हजर झालाय, ही विचार करायची योग्य वेळ आहे, विचार करायची घडी आलेली आहे. येणाऱ्या 24 तारखेला ह्या आपल्या विचाराचा शिक्का येणाऱ्या अंगठी या चिन्हावर मानून या 21च्या 21 उमेदवारांना आपण प्रचंड मताने विजयी करा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी अमर पाटील म्हणाले,
खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर एक व्यक्ती स्वतःच्या काल बऱ्याच गोष्टी त्यांनी तीन वकील नेमले साहेब, आणि तीन वकील नेमून टीका करायचा जो प्रयत्न केला, त्यात ते पहिला वकील म्हणायचं झालं तर या परिसरातलं बुद्धिवान दादा म्हणून जे काम करतात की त्यांचं माहिती आहे कामाची पद्धत. वेळोवेळी एक तर असं झालं होतं की ही जी काय बँकेची कमिटी होती त्यांनी महालक्ष्मीची शपथ घेऊन त्यांनी सांगितलं होतं की कमिटीमध्ये होणारी चर्चा बाहेर कुठेही बोलायची नाही. पण हे बुद्धिवान दादा असल्यामुळं दिवसाचा खेळ यांचा वेगळा आणि रात्रीचा खेळ चाले त्यांनी काल दाखवून दिला. ह्याच्याबद्दल जास्त मला काय बोलायची गरज वाटत नाही. दुसरे एक काहीतरी आणले होते इथं की जिल्हा परिषदच्या काहीतरी राजकारणातला विषय होता. अरे मित्रा, तू ही पण इलेक्शन लढायला पात्र नाहीस हे मला माहिती आहे, खरं तू मैदानात येऊन लढ. या अशा पद्धतीचं बोललो नको. ही निवडणूक आहे, ही बँकेची आहे, आमच्या अस्मितेची आहे, आमच्या मातृसंस्थेची आहे. या बँकेवर बोलूया, तुमच्यासारख्याच्यावर बोलून मला फार काय तुम्हाला मोठं करायची गरज नाही. आणि तिसरे आले होते आमचे मामा, ज्या परिसरात मामा म्हणून प्रसिद्ध आहेत. खरं ते फक्त जिथं लाभ असेल तिथं मामा मामेगिरी करतात.
चेअरमन साहेबांच्या कारभारावर आपण आता बोलूया. साहेब, तुम्ही 7 वर्षे सत्तेत आहे. आज तुम्हाला सगळ्या संस्थापकांची आठवण झाली, कशासाठी? तर स्वतःच्या स्वार्थासाठी बॅनरवर येण्यासाठी. पण त्या संस्थापकांच्या पत्नी ज्या आमच्या काकी होत्या की त्यांना पॅनलमध्ये घ्यायसाठी किंवा जे कुरघोडीचं राजकीय करायचा प्रयत्न आपण केला, हे कशासाठी झालं? आज इथं स्टेजवर नंदुभाऊ आहेत, आज बाळासाहेब खाडे साहेब नाहीत, देसाई साहेब आणि सर बीबी पाटील सर, माफ करा, ह्यांना मोठं करायला आम्ही सगळी होतो किंवा आमचे शेलार साहेब आहेत की बाबा हे संस्थापकांपैकी एक आहेत, संजूदादा असतील, ह्या सगळ्या लोकांनी खुपिरेच्या सहकार्य केलं आणि सत्तांतर झालं. परंतु सत्तांतर होत असताना त्यांना ठरलेलं होतं की पहिल्या 2 वर्ष त्यांनी चेअरमन व्हायचं, त्याच्यानंतर संस्थापकांच्या पत्नी म्हणून आमच्या काकी स्नेहलता शंकरराव पाटील शिंगणापूरकर यांना सन्मानानं एखादं वर्ष देऊन दुसऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा यामध्ये सहभागी करून घ्यायचं. यांना परवा चर्चा ज्या ज्यावेळी वाटाघाटी होत होत्या किंवा बुद्धिवान दादा असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील, ज्यावेळी सांगत होतो की ह्यांचं त्यांनी हा मिटवामिटवी तुम्ही करताय किंवा तुमच्या हातात काय आहे ह्याचा अनुभव 7 वर्षात आम्हाला आला आहे. 7 वर्षात ह्यांनी ज्या पद्धतीनं तुम्हाला टांग मारली आहे आणि पुढे हे कशावरनं मारणार नाही ह्याची गॅरंटी कोण घेत आहे? त्यांनी बुद्धिवान दादाला असं सुचलं की अमर पाटील असं बोलतोय, अमर पाटील तसं बोलतोय. दादा, मुळात तू 15 लाखाचं अण्णासाहेब पाटीलचं कर्ज घ्यायला आमच्या संस्थेचा सभासद झालायस, तुला अधिकार बोलायचा नाही. आणि तुला दादा म्हणतोय मी, दादाची दादागिरी राहू दे, सन्मान राहू दे. हे सन्मान काढायला फार वेळ लागत नाही दादा, तुझ्यावरती जास्त बोलत नाही, कारण रात्रीच्या खेळातनं तुझी भाषा असायची, कमिटीत असायचं आणि संध्याकाळी 7 नंतर ह्याच्या कमिटीतल्या सगळ्या बातम्या गावभर करायचा व्यवसाय करायची कामं ही प्रवृत्ती नसते राजकारणात. दादा, तुम्ही व्यवस्थित राहा.
सत्ताधाऱ्यांचा 7 वर्षाचा कारभार समाधानकारक झाला नसल्याचे सांगत बँकेचे संचालक बी. बी. पाटील म्हणाले.
गेल्या 7 वर्षात तुम्ही कुणाच्या तरी भोळ्या चेहऱ्यावर खुश झालात आणि या भोळ्या चेहऱ्याच्या लोकांनी केलेला कारभार आज तुमच्या समोर आहे. त्यासाठी आज आपण व्यासपीठावर बघतोय सर्व गटातटाची मंडळी आज बँक वाचवण्यासाठी एकत्र झाले. म्हणून परिवर्तनाची गरज आहे मित्रांनो. खरं तर या बँकेकडं 17 वर्ष संचालक म्हणून काम करण्याची संधी तुमच्या आशीर्वादानं मला मिळाली. त्यातले 2 वर्ष, 1-2 वर्ष व्हाईस चेअरमन म्हणून सुद्धा काम करण्याची संधी आम्हाला मिळाली. काल या ठिकाणी सभा झाली. सभेमध्ये काही आकडेवारी सुद्धा आमच्या मित्रांनी सांगितली. ते आमचे मित्रच आहेत, आमच्या बरोबर होते आणि गेल्या वेळा एकत्र राहायचं म्हणून आमच्याबरोबर शपथ करून सुद्धा आले होते, पण तेच तेवढे नेमके एकटे बाहेर गेले. असो, हा इतिहास होता. आज पुन्हा एकदा 7 वर्षानंतर आपण जर आपल्या बँकेकडे मागे वळून बघितलं तर आपली बँक नेमकी नक्की आहे कुठं आणि कुठं जायला पाहिजे होती, ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये सल आहे मित्रांनो.
आसुळी शाखा 10 लाखामध्ये बांधून तयार झाली आणि फर्निचर मात्र जवळपास 30 लाखावरती गेलं. जे म्हशीपेक्षा रेडकूच मोठं का काय अशी म्हण आपल्याकडे आहे, तशी अवस्था मित्रांनो झाली. जे शेवटच्या एका मीटिंगमध्ये जवळपास 60-70 लाखाच्या खर्चाची बिलं टाकले. एवढी काही घाई झालेली होती, कदाचित खात्री नसेल, असो ते तुम्ही आम्ही समजून घेण्याची गोष्ट आहे मित्रांनो. त्या दरम्यान यांनी काही शाखांसाठी जागा खरेदी केल्या, कळीची जागा खरेदी केली. आता कळीची जागा त्या 19च्या पुरामध्ये त्या कळीच्या जागेमध्ये छाती एवढं पाणी होतं आणि पाणी आलेलं असताना सुद्धा या संचालक मंडळानं त्यासाठी शाखेसाठी ATM खरेदी केलं. आम्ही विचार केलं, आम्ही त्यांना विचारलं, मित्रांनो तुम्ही ATM आणले, ते वॉटर ATM आणले का मनी ATM आणले, नेमकं काय आहे ते सांगा. मग ते ATM शिरोलीला ट्रान्सफर केलं. हा आमचा कारभाराचा नमुना.
यावेळी करवीर पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी, कुंभी कारखान्याचे संचालक संजय पाटील, बाजार समितीचे माजी अध्यक्ष संभाजीराव पाटील, बँकेचे माजी संचालक सुभाष पाटील, बबलू उर्फ प्रवीण पाटील, पंचायत समिती सदस्य यशोदा पाटील, मोहन पाटील तसेच बँकेचे सभासद व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी श्रीकांत पाटील, kolhapur.